इकडे उभा राहा, इकडे उभा राहा. आता आता रहाट आता मी
काढायला घेतलं बकेट उष्ट
हा, कोणाचा उष्ट आहे का? आता मी रहाट खाली सोडतो विहिरीवरनं, ह्या चाकावरनं. आणि अरे हा, हे बकेट आता पाणी भरली बघा बकेट. तर आता मी माझा वरी ओढतो. अरे बापरे, पडतंय चाक व्यवस्थित नाही, दोरी व्यवस्थित नाही ह्याला.
आता हे कसं प्यायचं?
आता पेकच तरी
उष्ट करू का?
कर. पाणी प्यायला एकदम छान आहे, ह्याच्यामध्ये क्षार वगैरे काहीच नाही. तर तर आता मा माझ्यासाठी एक बकेट काढतो मी. माझं माईक पडू नाही बाबा, नाहीतर वाट लागन. हम्म तर आता ही बकेट अशी भरती बघा पाण्याने. ह्या चाकावरनं बरोबर दोरी जर चांगली असेल ना तर खूप इझी जातं हे काढायला. तर आता मी पाणी पितो ह्याच्यातलं. तर आता आपण जाऊ पुढचा प्लॅन काढ, शेतीचा प्लॅन बघायला. तर हे बघा ऊस आहे, किती सुंदर ऊस आलेला आहे. केळीची झाडं पण आहेत तिथं दोन चार. इथं केळी आपल्या घरच्यांसाठी केळीचं केळी खायला पुरती, आपल्याला विकत घ्यायची गरज नाही. तर चला आपण आता मोरचा व्हिडिओ. त्या राधा वहिनी इथं आणि त्यांचा मुलगा आहे हा.
Hi hi hi.
<laughs> आता हे सगळेच आम्ही मंडळी आम्ही शेती बघण्यासाठी आलेलो होतो.
Like and subscribe.
<laughs> हे आमचा मुलगा.
लाईक आणि सबस्क्राईब करा. चला.
तर तुम्ही बघू शकता आता ही आमची शेती आहे आणि इथं आम्ही ज्वारी पेरलेली आहे आणि आम्ही गावाकडे आलेलो आहोत ट्रिपला. तर तुम्ही बघू शकता आता आमची शेती कशी. आणि आपण आता हे छोटासा प्लॅन्ट आहे, हा मला वाटतं एक एकरचा प्लॅन्ट आहे. तर आपण सगळी शेती आपण बघू आपण मोरच्या व्हिडिओमध्ये तर कशी काय. तर तुम्हाला आम्ही जास्तीत जास्त चांगलं चित्रीकरण काढण्याचा प्रयत्न करतो आणि तुम्हाला आमची शेती दाखवतो. तर चला पुढचा व्हिडिओ आपण बघू. लयच पळतोय लागा गाडी.
व्हिडिओ बघू. आता कसं आहे, आपल्या घरची सगळी आता आम्ही इथं ट्रिपला आलेलो आहोत आणि सगळीच आलेली इथं घरची शेती बघायला. तर हे बघा, इथं डिपो बसवला आहे आपण स्पेशल शेतीसाठी. तुम्ही आता बघू शकता, आता हा आहे दुसरा शेतीतला शेतीचा प्लॅन. तर ह्याच्यामध्ये पण आपण ज्वारीच केलेली आहे आणि इकडं बंधूचा ऊस आहे आणि ही दीड एकराची पट्टी आहे. तर खूप छान पद्धतीने ही रानाची लेवल केलेली आहे आम्ही आणि इथं ज्वारी खूप भरघोस भरघोस उत्पन्न इथं आपल्याला भेटतं ह्या दरवर्षी. तर आपल्याला कसं, आम्ही शहर शहरामध्ये राहतो, त्याच्यामुळं आपल्याला सगळं इथलं ह्या शेतामधलंच आपल्याला धान्य वगैरे सगळं आपल्याला सालभर पुरण्यासारखं इथूनच आपल्याला भेटतं. तर चला आपण आता वरचा दुसरा प्लॅन प्लॅन्ट बघूया. आमच्या पुढं पण दोन गाड्या आहेत आणि आम्ही चाललेलो आहोत आता शेतीचं दुसरं तिसरा प्लॅन्ट बघायला. तर तुम्ही बघू शकता आमच्या शेतातला रस्ता कसा आहे. खूप मोठा रस्ता आम्ही शेतीतला केलेला आहे. हा आहे तीस तीन नंबरचा प्लॅन्ट. तर बघा आता इथली पण ज्वारी खूप छान आलेली आहे. तर मी आता असंच जातो. आता बघा, आणि इकडं सम शेजारीच आपल्या बंधूचा प्लॅन्ट आहे. त्यांनी इथं पेरूची बाग लावलेली आहे इकडं आणि त्यांचं पण खूप असं उत्पन्न ते काढतात. आमच्या मामाचं शेती बघून त्यांनी पण असं ठिबक सिंचन ही केलेलं आहे. आता आम्ही कसं पुण्याला असल्यामुळं ह्या शेतीमध्ये पारंपरिक उत्पन्न उत्पन्न उत्पादन घेत होतं. ज्वारी, पुन्हा मूग, पुन्हा उडीद, नंतर गहू, पुन्हा भुईमुंग, नंतर थोडीफार इथल्या घरच्यांसाठी माळवं करत होतं, कांदे करत होतं, पुन्हा वांगे करत होतं. असं पद्धतीने आम्ही ही शेती करतो. इथं ह्या जमिनीसाठी चार ते पाच किलोमीटरवरून आपण पाईपलाईन आणलेली आहे.
अं, हे जर सगळं हे जेवढं धान जे चांगलं दिसतंय ते आमच्या मेहुण्यांचीच कृपा आहे. तेच सगळं बघतात शेतीचं. आणि वरती निघालेलो आहे आहेत. तर हे आता बघा, आता सगळे गाड्या घेऊन सगळे अ, शेतीचे प्लॅन्ट आपण बघणार आहेत. तर मी पण अ, गाडी माझी पण आता चालू करतो आणि अ, बसा वहिनीबाई बसा. <laughs> अ, बस चला आणा. सगळीच अ, सगळ्यांनीच गाड्या चालू केलेल्या आहेत आणि अ, रस्त्याला रस्त्याला मार्गस्थ झालेले आहेत.
माझा दावा.
तर चला आता आपण अ, चौथा अ, शेतीचा प्लॅन्ट बघूया. आता आपण अ, हा जो आपला प्लॅन्ट आहे तो चौथा प्लॅन्ट आहे आणि हा प्लॅन्ट आहे बघा, ते तीन एकराचा प्लॅन्ट आहे आणि इथं पण खूप अ, चांगली अ, ज्वारी आलेली आहे. तर अ, तुम्ही बघू शकता कशी ज्वारी आलेली आहे इथं- इथं. आता आपण त्या तिकडं जाऊया आणि आमचे मेहुणे आलेले आहेत तिथं, प्रत्यक्ष त्यांचे आपण थोडीशी अ, अ, प्रतिक्रिया जाणून घेऊ आणि त्यांच्यासोबत थोडंसं बोलू. अ, हे आमचे मेहुणे आहेत आणि ते खूप कष्टाळू आहेत. अहोरात्र ते शेतीमध्ये राब राब राबतात आणि अशा पद्धतीने शेतीमध्ये ते सो अ, एकदम सोनं असं उगवतात शेतीमध्ये. तर अ, त्यांच्या कष्टाला आणि त्यांच्या एवढ्या मोठ्या प्रयत्नाला आपण त्यांचं त्यांचं अभिनंदन करूया. आपण त्यांच्याच तोंडून आपण त्यांची प्रतिक्रिया जाणून घेऊया. तर अ, मी आता त्यांच्या पॉकेटला अ, आपला माईक सेट करतो आणि त्यांच्यासोबत आपण बोलू. तर अ, नमस्कार.
नमस्कार.
तर अ, कसं तुम्ही शेती अ, तिकडं <laughs> बघून करायचं तर अ, हं? ही शेती कशी करता तुम्ही आणि इतकं चांगलं सुंदर तुम्ही उत्पन्न आणलं, ही अ, धान आणलेलं आहे आणि तुम्ही शेतीमध्ये एवढं छान असं सोनं पिकवता, तर कसं कसं करता तुम्ही?
हे आम्ही काय करतो, सगळ्याच्या आधी पेरितो आणि अठराशे चाळीस खत वापरतो. मग अठराशे चाळीसने ज्वारी उचलती, मग उचलले की ते सगळ्याच्या आधी काढाय बी येते आणि भाव लागवती.
बरं, तुम्ही अ, ही जी पारंपरिक शेती आहे, अ, तुम्हाला असं वाटत नाही का तुम्ही आधुनिक शेती करावा, का तुम्हाला हेच आवडतं?
आधुनिक शेती करायला पाणी आपल्याकडे भरपूर नाही, त्यामुळं मग ही ज्वारीची, उडदाची, सोयाबीनची पिकं आपण घेतो.
हं.
काय आता तळच भरा नाही, त्यामुळे पाणीच पडा नाही,
हं. मग पाईपलाईनचा काय उपयोग नाही म्हणायचं.
काय उपयोग व्हाय नाही.
आता शेतीमध्ये कुठलं कुठलं अ, धान्य घेता आणि कोणत्या महिन्यात येतं ते काय वगैरे, पीक कुठलं कुठलं घेता?
ज्वारी घेतो, सोयाबीन घेतो, उडीद घेतो, कांदा,
हां.
तुरी.
हां हां तिकडेच बोलायला लागते.
हम्म.
आणि कुठलं खत कोणचं वापरतात? अं, सेंद्रिय खत वापरतात का रासायनिक खत वापरतात?
शेणखत. शेणखत बी न रासायनिक खत बी, दोन्ही बी.
तर अ, खूपच अ, ह्यांनी आपल्याला त्यांचा बहुमूल्याचा वेळ दिलेला आहे आणि एवढा वेळ दिल्याबद्दल तुमचे आम्ही आभारी आहोत. आमच्या चॅनलच्या वतीने तुमचं खूप खूप आभार आणि धन्यवाद.
धन्यवाद.
मामा, चॅनल लाईक आणि सबस्क्राईब करा.
हम्म.
आणि मित्रांनो, नवीन जर तुम्ही आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा आणि कॉमेंट टाकत अ, जावा की आमचा व्हिडिओ कसा आहे. तर अ, कसं आहे, तुम्ही जर कॉमेंट लाईक जर केली तर आम्हाला व्हिडिओ बनवायला आणखीन खूप आनंद होतो आणि आम्ही ह्याच्यापेक्षा अनेक सुंदर सुंदर आम्ही व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचवतो.